साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या अकरा वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायम दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक ओम साई हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: आंतररुग्ण विभाग, नवजात शिशु विभाग, digital radiant warmer, phototherapy unit, oxygen nebulization, रोग प्रतिबंधक लसीकरण, अतिदक्षता विभाग, चोवीस तास ॲडमिट सुविधा, operation theatre. Om Sai hospital, Sangamner. Doctor Bapusaheb Kakad, बालरोग आणि नवजात शिशु तज्ज्ञ आणि डॉक्टर सौ रोहिणी काकड, भूल तज्ज्ञ. ओम साई हॉस्पिटल, ठिकाण विद्यानगर, नवीन नगर रोड, संगमनेर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस बत्तीस बेचाळीस.